नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? वाचायलाच पाहिजे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो विषय खाली तुम्ही पाहिलाच असेल. विषय थोडा हटके आहे का? नाही, आपल्याशी निगडीतच आहे. आपल्याशी निगडीत म्हणजे काय आहे की मित्रांनो, आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण जे सेविंग करतो, जे आपली जमापुंजी असते, आपल्याकडे सध्या आपण पी एफ एस जो काय आपला जमा होत असेल तोच आपला पेमेंटमधून कट होऊन जातो, तोच आपण करत असेल. मला नाही वाटत की आपण कोणी वेगळं असं काही ठेव ठेवत असतील आणि त्याचं सेविंग करत असतील. या संदर्भामध्ये आज आपण सविस्तर माहिती घेऊया आणि जाणून घेऊया की खरोखरच आपल्याला ह्या सर्व काही गोष्टी केल्या पाहिजेत का, जरुरी आजच्या युगामध्ये आपल्यासाठी आहे का. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल की तुटपुंजा पगारामध्ये आपल्याला या सर्व काही गोष्टी करता येतील काय? मित्रांनो, आपण एक लक्षात ठेवा, आज आपण प्रत्येकजण म्हणतोय की साहेब आम्हा पगार कमी आहे किंवा अन्य काही गोष्टी आहेत. मित्रांनो, जे व्यक्ती ज्यांना खरोखरच काम करायचं असतं आणि त्यांना कोणतीही गोष्टी शांत बसून देत नाही आहेत, ते फक्त काम करत असतात आणि मेहनत करतात. त्या मनगटामध्ये त्यांच्या जी ताकद असते आणि आपल्या सर्वांच्याच आहे, तर यामध्ये आपले सुरक्षा रक्षक असू देत किंवा अन्य जे काम करणारे इतर कोणी असू देत, ते पार्ट टाईम काही ना काही तर करत असतात. मित्रांनो, आता आपल्या पार्ट टाईम करायचं म्हणजे नक्की काय करतात आणि नक्की काय केलं पाहिजे. आपल्याकडे मित्रांनो बरेचच आमचे सुरक्षा रक्षक हे दोन चाकी वाहन, जे आपलं टू व्हीलर म्हणतो, हे टू व्हीलरवरती प्रवास करतात, आपल्या कामावरती येतात किंवा प्रत्येकाकडे सर्वांच्याकडे आता टू व्हीलर असेलच, कोणाकडे नसेल असे नाही आहे. फक्त एक दोन बोटा हातावरती बोटं मोजणे इतपत असतील, नसतील सुद्धा म्हणा, कारण जेवढं कॉन्फिडन्सने मी सांगतोय की आपल्याकडे टू व्हीलर ही सर्वांच्याकडे असतेच आणि आपण प्रत्येकजणच जे काही <clears throat> ड्युटीसाठी जातो येतो ते प्रत्येकजण वापरतात अशातला भाग नाही. काहींची ड्युटी खूप लांब असते, ज्यांचा तास दोन तासाचा प्रवास आहे ते काही जात नाही, पण जवळच असतात ते नक्की प्रवास करतात. मग आता या निगडीत काय आहे पहा मित्रांनो, आमचे सुरक्षा रक्षक, मागेच मी आमच्या सुरक्षा रक्षकांना सांगितलं होतं की साहेब, आपण जे काय आता टू व्हीलर टू व्हीलर कोणी नवीन घेणार असाल तर इलेक्ट्रिक बाईक घ्या. इलेक्ट्रिक बाईक का घ्या, कारण याचा फायदा आपल्यासाठी भरपूर आहे मित्रांनो. येत्या काळामध्ये झिरो म्हणजे आपल्याला काहीही खर्च लागत नाही इलेक्ट्रिक बाईकमध्ये, शून्य आपल्याला खर्च येतो त्याच्यामध्ये, ना इंधनाचा खर्च ना मेंटेनन्सचा खर्च.
बरं, आता आपण इलेक्ट्रिक बाईकचे काय ॲडव्हर्टाइजमेंट इथं करत नाही आहे, पण घेणं जरुरी आहे का, कारण ते तुम्हाला आता सांगतो. आमचे काय सुरक्षा रक्षक, आता हे आपल्या सुरक्षा रक्षकानेच मला सांगितलं की ते करतायत काय आणि कशा पद्धतीनं. मित्रांनो, आपल्या ह्या मुंबईसारख्या ठिकाणी किंवा अन्य ठिकाणीसुद्धा आता हे चालू झालेलं आहे की रायडर, रायडर म्हणजे काय, तर आपल्याला प्रवास करताना ज्यावेळेस आपण ओला उबेर बुक करतात किंवा आणि फोर व्हीलर्स किंवा बस यांना जर प्रवास करतात तर तुम्हाला ट्रॉफिकमध्ये थांबावं लागतं. पण बाईकवरून बाईकवाले इकडून तिकडून इकडून तिकडून जातात, तर ते रायडर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जो प्रवासी असतो तो प्रवासी जे काही तुम्हाला ठ जे अंतर असतं त्या अंतराचं त्याचं जे काही चार्जेस असतात ते चार्जेस तुम्हाला मिळतात. छान आहे की नाही मित्रांनो? जाता येतासुद्धा तुम्ही ते करू शकता आणि बरेच जण त्याचा वापर करतात, बरेच जण तो उपयोगात आणतात. आता मग स्विगी आहे, झोमॅटो आहे, अन्य काय आहे. आता विपास म्हणून एक नवीन आलेला आहे. हे विपास असा आहे की मित्रांनो, छोट्या मोठ्या वस्तू आपण घरामध्ये कोणी विसरलं असेल आणि ते आपल्याला पोचवायचे असतील तर त्याच्यामार्फत पोचवले जातात. आणि खरोखर सांगण्यास जो कोणी असं हे काम करतो त्याचा माहिती आहे की त्याला किती रुपये आज दिवसभरामध्ये मला कमवायचे आहेत, तो बरोबर तेवढे कमवतो मित्रांनो. ज्याला कष्ट करायचं आहे ना तो कष्ट करतो आणि मेहनतीनं आपलं जो काही कुटुंब असेल आणि आपलं सेविंग असेल तो करतो. आता आपण जाऊया का आपल्या ज्या काही विषय आहे, जे आपले जमापुंजी आहे त्याच्याकडे, जे आपला विषय आहे तो म मुळातच विषय आपण निगडीत घेतलेला आहे आपल्या, की बाबा रे आजच्या युगामध्ये आपल्या सुरक्षा रक्षकांचं जे काही जमा आहे, जमा झालं पाहिजे आपल्या येत्या भविष्यकाळामध्ये आपल्यासाठी, तर त्याकरता त्याचा विषय आपण असा निवडीत घेतलेला आहे. मित्रांनो, आपण जी सेविंग करतो त्याच्यामध्ये आपल्याला बनायचं आहे लखपती करोडपती. मित्रांनो, हे लखपती करोडपती बनाल कसे? आपण खरोखरच ही सेविंग कशा पद्धतीने केली पाहिजे? आता आपण ह्या सेविंगकडे जाऊया. विषय आहे आपला मित्रांनो जो लखपती करोडपती कसे बनाल, तर म्युच्युअल फंड. आता हे म्युच्युअल फंड म्हणजे काय? बऱ्याच लोकांनी ऐकलं असेल, तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट पाहिली असेल, बऱ्याचशाच काही मित्रांनी तुम्हाला सांगितलं असेल, परंतु आपण त्याच्याकडे कधी गांभीर्यानं विषयच घेतला नाही मित्रांनो. मी कधी मी घेतला म्हणजे गांभीर्यानं, परंतु इतर आपण कोणी घेताय का गांभीर्यानं आणि किंवा आपल्याला याबाबत काही माहिती आहे काय? म्युच्युअल फंड म्हणजे काय? आता म्युच्युअल फंड मित्रांनो, प्रत्येक आता ज्या आम्ही युनियन बँकेमध्ये गेलो होतो आणि एच डी एफ सी बँकेमध्ये त्यांचे स्वतःचं असं म्युच्युअल फंड आहे.
ही बँक काय करते माहिती आहे का मित्रांनो? हे बँकेमध्ये एक असा व्यक्ती, हे सगळं शेअर मार्केटमध्येच गुंतवले जातात पैसे, परंतु तिथे जी व्यक्ती असते ना तो त्याच्यातला एकदम उच्च शिक्षित, म्हणजे त्याला भरपूर सा जसं आपण मराठी भाषेमध्ये किडा म्हणतो की नाही तसं असतं ते, शिकलेला एकदम उच्च असा व्यक्ती, आणि तो त्या ठिकाणी सर्व काही मॅनेज करत असतो आणि तुम्हाला प्रॉफिट काढून देत असतो आणि बँकेला सुद्धा प्रॉफिट काढून देत असतो. त्याचं कामच ते आहे. आपल्याला म्हणजे काय, आपण सेविंग करतो, काय सेविंग करतो आपण, थोडी थोडी अमाऊंट त्याच्यामध्ये भरणा करत असतो. असं सगळ्यांचं ज्यावेळेस पैसे जमा होतात त्यावेळेस ते मार्केटमध्ये लावले जातात आणि मार्केटमधून त्याचं प्रॉफिट हे काढलं जातं. आता हे सेविंग आपण करायची कधी आणि किती करायची? आपण सेविंग म्युच्युअल फंडमध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर म्युच्युअल फंडमध्ये प मित्रांनो तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करावं लागेल, अन्यथा तुम्हाला बँकेमध्ये जाऊन बँकेत प्रत्यक्षात तिथे जाऊनच म्युच्युअल जे आहे डीमॅट अकाउंट ओपन करून म्युच्युअल फंडसाठी आपण सेविंग कराल. मित्रांनो ही सेविंग आपल्याला कधी करायचं आहे? महिन्याच्या बरोबर पंधरा तारखेनंतर करायची. बरोबर पंधरा तारखेनंतर ते तुम्हाला जी सेविंग आहे ते करायचं, कारण पहिल्या ज्यावेळेस पगार झालेला असतो ते पटपट पटपट लोक जॉ हे करत असतात, परंतु महिन्याच्या मध्यंतरनंतर फार कमी लोक त्याच्यामध्ये सेविंग म्हणजे पैसे इन्व्हेस्टमेंट करत असतात. तर त्यावेळेस इन्व्हेस्टमेंट नक्की करा, त्याचा फायदा फार चांगला मिळतो. आता हा फायदा आपल्याला मित्रांनो जर आपण साधारणतः गणित जर केलं, आपण जर महिनाकाठी जर समजा चार हजार रुपये जर गुंतवणूक केले आणि ते वीस वर्षासाठी जर ठेवले मित्रांनो, वीस वर्षासाठी जर ठेवले तर गणित करा तुम्ही मित्रांनो, कॅल्क्युलेशनच करून बसा. वीस वर्षासाठी जर घेतले मित्रांनो आपण चार हजार रुपये तर आपली जी मुद्दल जमा होते ते नऊ लाख साठ हजार रुपये जमा होते, बरोबर का? आता ही नऊ लाख साठ हजारावरती मित्रांनो कमीत कमी आपण बारा टक्के आपल्याला म्युच्युअल फंड मित्रांनो एकवीस लाख बा एकवीस टक्के बावीस टक्के अठरा टक्के असं व्याजदर त्याच्यामध्ये आपल्याला मिळतं, परंतु आपण कमीत कमी बारा टक्केच पकडून चालूया. आता हे बारा टक्के जर पकडलं तर मित्रांनो तुम्हाला जवळजवळ एकोणचाळीस लाख शहाण्णव हजार रुपये जमा होतात तुमच्या. किती? ह्या नऊ लाख साठ हजाराचे एकोणचाळीस लाख शहाण्णव हजार रुपये. पहा मित्रांनो, कमीत कमी आपण बारा टक्क्याने जर गणित केलं वीस वर्षासाठी तर एवढे, म्हणजे साधारणतः जर आपण असा विचार केला, मी एक वीस वीस लाखाची one B H K room खरेदी केलेली आहे, तिचं वीस वर्षानंतर चाळीस लाख रुपये, म्हणजे मी जे काय हप्ता भरत असेल तर हप्ता भरता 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 माझे तेवढे ते चाळीस लाख रुपये झाले असतील. आणि जर आपण हप्ता कितीचा भरतो, पंधरा हजार अठरा हजार एवढा आपण हप्ता भरतो आणि त्याचं गणित जातं आपलं तेवढं चाळीस बेचाळीस लाखपर्यंत जातं किंवा अडतीस एकोणचाळीस लाखाच्यापर्यंत तेवढं जातं. आणि त्याचबरोबर जर आपण चार लाखाची जर सेविंग केली तर तेवढीच किंमत आपली इथे सुद्धा होते. म्हणजे आपण हप्ता भरताना जर चार लाखाची जर सेविंग केली तर विचार करा मित्रांनो, आपल्याला किंमत हे किती मिळते. हे जर आपण पंधरा टक्क्यानं जर केलं तर मित्रांनो, किंवा अठरा टक्क्यानं जर केलं तर अठरा टक्क्यानं केलं तर मित्रांनो तुमचे जवळजवळ चव्वेचाळीस लाखाच्या वरती जातात. आणि एकवीस वीस टक्क्यानं जर विचार केलात तर साठ लाखापर्यंत जाते ती किंमत. मग विचार करा मित्रांनो, आपण जी सेविंग करायची आहे ती सेविंग म्युच्युअल फंडमध्ये का करावी आणि कशासाठी करावी? तर आपल्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये जर आपल्याकडे मित्रांनो आपली जर जमापुंजी जर असेल, आपल्या जर रिटायरमेंट जर आपल्याला त्यावेळेस जे काही रक्कम आपल्याला पाहिजे असेल उतरत्या वयामध्ये, तर त्यावेळेस हे याच्यामध्ये गुंतवणूक करा. वीस वर्षापर्यंत जर गुंतवणूक केली तर खूप छान, तिथून पुढे जर गुंतवणूक केली तर अधिक उत्तम आहे. पण थोडं का होईना, हजार रुपये दोन हजार रुपये का होईना, पण गुंतवणूक करा मित्रांनो. आपण याच्यामध्ये जर गुंतवणूक करत राहिला तर आपल्याला सेविंग करायचे म्हणजे जसं आपण हप्ता भरतो ना तसं हे पण भरलंच पाहिजे मित्रांनो. आणि हे जर भरत गेलात तुम्ही चांगल्या प्रकारे तर नक्कीच येत्या काळामध्ये त्याचा जो काही फायदा आहे तो तुम्हाला फायदा होणार आहे. आम्हाला म्हणजे जे कोणी इतर लोक असतील त्यांना नाही, तुम्हालाच त्याचा फायदा आहे आणि चांगल्या प्रकारे फायदा आहे मित्रांनो. आत्तापर्यंत आपण इतर काही गोष्टीमध्ये गुंतवणूक करतो, कोणी म्हणजे आपण साधारणतः बँकमध्ये एफ डी असतात किंवा पोस्टामध्ये आहेत किंवा अन्य कुठे आपण गुंतवणूक केलेली असेल, परंतु आपण हे गुंतवणूक कधी केलीच नाही. आणि शेअर मार्केट जर म्हणायचं म्हटलं तर मित्रांनो आपल्या भारतामध्ये कमीत कमी म्हणजे दोन तीन टक्के असतील गुंतवणूक करणारे, भारतामध्ये म्हणतोय मी. मग आपण शेअर मार्केटमध्ये कधी विचार केला आहे का? तुम्ही कधी विचार केलात की शेअर मार्केटमध्ये आपण त्यामध्ये जाऊया? आमचे कित्येक सुरक्षा रक्षक आहेत की शेअर मार्केटमध्ये त्यांनी गुंतवणूक केलेली आहे मित्रांनो आणि आत्तापर्यंत करतायत. ते सुद्धा शेअर मार्केटमधून आपले सुरक्षा रक्षक चांगल्या प्रकारे उत्पन्न घेत आहेत, म्हणजे त्याचं जे प्रॉफिट आहे ते प्रॉफिट घेत आहेत. आश्चर्याची गोष्ट आहे की नाही मित्रांनो, आपले सुरक्षा रक्षक जे कमी शिकलेले आहेत, ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काहीच माहीत नाही, ते शेअर मार्केटमधून कसे करत असतील? मित्रांनो, आपल्याला आभाळातून कोणी शिकून येत नाही. मी नेहमी सांगत असतो, आभाळातून कोणी शिकून येत नाही, आपल्याला शिकवतं आपली परिस्थिती आणि आपल्या शिकण्याची जी जिद्द असते त्याच्यामुळे आपण शिकत जातो. म्हणून मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये जो काही ऑब्झर्वेशन प्रत्येकजण करतो त्याच्यानंतर त्याच्यातून त्याला शिकायला मिळतं.
आणि शिकल्यानंतर त्याच्यामध्ये जर गुंतवणूक केली तर अधिक त्याच्यामध्ये अजून गुंतला जातो आणि त्याच्यातून अधिक त्याला नॉलेज भेटत जातं आणि त्याच्यातून कसं प्रॉफिट घ्यायचं, संयमाने कसं ठेवायचं, संयम हा फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामध्ये लगेच डिस्टर्ब होऊन चालत नाही आहे. हां, तुम्ही म्हणत असाल की काही लोकांचं दुर्घटना घडली असेल की बाबा त्याच्यामध्ये पैसे गेलेसुद्धा असतील, परंतु अपवाद वगळता आत्तापर्यंत आम माझ्याकडे जेवढी आपल्या सुरक्षा रक्षकांची माहिती आली, मी बऱ्याच सुरक्षा रक्षकांच्या याविषयी चर्चा केली, त्यांनी मला सांगितले की हां साहेब, आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनासुद्धा आपले जे काही पाहणारे प्रेक्षक आहेत त्यांनासुद्धा सांगा की बाबा रे आपल्याला ही सेविंग करा. जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवायचे नसतील तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवा आणि त्याच्यामध्ये आपली सेविंग करा आणि शेअर मार्केटसुद्धा पहा मित्रांनो. डीमॅट अकाउंट ओपन करा. तुम्ही कोणत्याही बँकेचे बरेचसेच आहेत ऑनलाईन, तुम्हाला आता एंजल वनचं तुम्ही ॲड पाहिलीच असेल, ते सुद्धा आहे, झिरोदा म्हणून आहे, एच डी एफ सी बँकेचं आहे, अन्य बरेचसेच असे आहेत की त्याच्यामधून आपण ट्रेडिंग करू शकतो किंवा लाँग टर्मसाठी आपण शेअर्स खरेदी करू शकतो. लाँग टर्ममध्ये मित्रांनो शेअर्स खरेदी करायचे. मी एक शेअर्स घेतला होता दोनशे एकशे ऐंशी का एक एकशे चाळीस रुपयाला समथिंग सर्व काही मला ते पडलं होतं आणि दोन वर्षांनी ज्यावेळेस त्या शेअर्सची किंमत झाली होती जवळजवळ सातशे रुपये दोन वर्षाने. मित्रांनो, ह्या हा खरोखरच संयम ठेवलात तर तुम्हाला त्याच्यामधून नक्कीच हे प्रॉफिट मिळत असतं. तो संयम ठेवायला पाहिजे, त्याच्यामध्ये थोडं आपण शिकलं पाहिजे. आपल्याला यूट्यूब भरपूर काही शिकवतं मित्रांनो. यूट्यूबमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये सर्व काय शिकायला मिळेल, पाहायला मिळेल, बऱ्याचशाच गोष्टी आहेत. आपण म्हणतो की आपण मोबाईल खरेदी केला आणि व्हॉट्सअप फेसबुकवरतीच आपण आणि इंस्टाग्राम आणि रील्स हेच फक्त चालत असतात. याच्यामध्ये सुद्धा थोडंसं लक्ष घाला मित्रांनो, याचे व्हिडिओज पहा, याच्या अधिकची माहिती घ्या आणि आपल्या येत्या काळामध्ये आपल्या आणि आपल्या कुटुंबाचं आपण कसं पुढच्या येत्या काळामध्ये सेविंग करून आपल्याला जमापुंजी करून येत्या काळामध्ये आपल्याला त्याचा उपयोग करता येईल याकडे थोडं लक्ष द्या. म्हणूनच मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो लखपती करोडपती आपले सुरक्षा रक्षकांनी बनावेत ही माझी इच्छा आहे मित्रांनो. आणि हे जर सवय जर आपल्याला लागली तर मित्रांनो खूप छान आहे, आपल्याला कमवताही येतं आणि आपल्याला सेविंगसुद्धा करता येते. नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचवा. आपल्या इतर जे काय आपले जवळचे मित्र असतील त्या मित्रांनासुद्धा या संदर्भामध्ये जर व्हिडिओ ऐकून तुम्ही जर माहिती दिलीत आणि त्यांच्याकडूनसुद्धा तुम्हाला माहिती मिळेल आणि अधिकची जर काही माहिती असेल ती मलाही द्या मित्रांनो. या संदर्भामध्ये आपले काही सुरक्षा रक्षकांना माहिती असेल की या या गोष्टी अजून आपल्या ह्याच्यामध्ये घडल्या पाहिजेत किंवा असल्या पाहिजेत त्या माझ्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो, त्या नक्कीच आपल्या चॅनलवरती घेऊया.
जाता जाता आपल्याला सर्वांना मित्रांनो आपली काळजी घ्या. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. आणि हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल आपला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.